नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे पोलीस परिमंडळ 5चा दिवाळी मेळावा जल्लोषात संपन्न. दिवाळी सणाच्या उत्साहात पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ 5 अंतर्गत सर्व अधिकारी आणि अंमलदारांसाठी आयोजित करण्यात आलेला दिवाळी मेळावा दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी वानवडी येथील जांभूळकर गार्डन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला परिमंडळातील दोन एसीपी कार्यालये आणि एक डीसीपी कार्यालयातील अधिकारी व अंमलदार तसेच त्यांच्या कुटुंबियांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सुमारे 600 ते 700 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटला. मेळाव्यात ऑर्केस्ट्रा, रांगोळी स्पर्धा, आतषबाजी आणि फटाक्यांचा जल्लोष रंगला. उपस्थितांसाठी व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाची मुबलक व्यवस्था करण्यात आली होती. वर्षभर नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी पार पाडणाऱ्या या अधिकारी कर्मचाऱ्यांना नवीन ऊर्जा आणि आनंदाचा अनुभव मिळावा हा या कार्यक्रमाचा हेतू होता. या सोहळ्याचे आयोजन व मार्गदर्शन पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ 5, पुणे शहर यांनी केले. त्यांनी उपस्थित सर्व अधिकारी व अंमलदारांचे आभार मानत सांगितले की पोलिसांचे काम सतत ताणाचे असते. अशा मेळाव्यांमुळे सर्वांना विश्रांती, एकमेकांशी स्नेह आणि उत्साह मिळतो. दिवाळी म्हणजे एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा सण आणि आज आपण तोच आनंद अनुभवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आनंदाचा सोहळा संस्मरणीय केला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.